मी मनीषा, आपले स्वागत आहे Shivneri Agrofarmमध्ये. मित्रांनो, शेतीला जोडधंदा म्हणून आपण शेळीपालन करतो. शेळ्यांना आपण शेतामध्ये शेवगा, सुबाभळ, तुती, त्याचप्रमाणे मेथी घास, दसरथ घास असा चाऱ्याचं नियोजन आपण केलं पाहिजे. काय करायचं आहे, आपण शेतामध्ये सुबाबळीची झाडे असतात. सुबाबळीचा पाला शेळ्यांना अत्यंत फायदेशीर ठरतो. त्यासाठी काय करायचं, आपण शेळ्यांना सुबाबळीचा पाला आणायचा आणि शेळ्यांना टाकायचा. बघू शकता आपण शेळ्या सुबाबळीचा पाला कशा आवडीने खात आहेत. आम्ही शेतामध्ये सुबाबळीचा पाला, सुबाबळीची झाडे भरपूर लावले आहे, कारण शेळ्यांना शून्य खर्च येतो सुबाबळीच्या पाल्या. सुबाबळीच्या झाडांना काय करायचं, जास्त खर्च नाही आहे. आपण काय करायचं, शेळ्यांना सुबाबळीच्या फांद्या तोडून आणायच्या आणि त्यांना त्या टाकायच्या. सुबाबळीला कसे जास्त पाणी पण लागत नाही. शेळ्यांना सुबाबळीच्या पाल्यातून प्रथिने, प्रोटीन मिळत असतात. त्यासाठी सुबाबळीचा पाला त्यांना फायदेशीर ठरतो. शेळ्यांना सुबाबळीचा पाला शेतात कुठेही उपलब्ध होतो. सुबाबळीचं एखादं झाड आपण लावलं तर ते भरपूर प्रमाणात पाला देतं. आपण गेलो शेतात फेरफटका मारायला तर तो पाला तोडून आणायचा आणि शेळ्यांना घालायचा. शेळ्यांना वडाचा पाला, उंबराचा पाला, त्याचबरोबर शेवग्याचा पाला, शेवरीचा पाला अत्यंत उपयोगी असतो. त्यासाठी आपण शेळ्यांना शक्यतो पाल्या जास्त प्रमाणात टाकायचा. सकाळी काय करायचं, शेळ्यांचं नियोजन कसं असतं, शेळ्यांना सकाळी खुराक द्यायचा उठल्यानंतर. सकाळी आपण उठतो त्यावेळेस त्यांना सकाळ सकाळ खुराक द्यायचा. आता खुराकात काय टाकायचं, मका भरडा असेल, गहू भरडा असेल, त्याचबरोबर शेंगदाणा पेंड असेल, आपण ती शेळ्यांना सकाळी खुराकामध्ये द्यायची. त्याचबरोबर दिवस खुराक दिल्यानंतर 2 तासांनी त्यांना आपण हिरवा चारा काही पण टाकायचा. घास असेल, गवत असेल, मारवेल गवत असतं, त्याचबरोबर पाल्याचे प्रकार असतात. आपण ते शेळ्यांना 9 नंतर 9-10च्या दरम्यान आपण त्यांना हिरवा चारा टाकायचा असतो. त्यात मधल्या वेळामध्ये काय करायचं, त्यांना रवंथ करण्यासाठी त्यांना वेळ लागतो. रवंथ केल्यानंतर त्यांना थोडा वेळ द्यायचा. त्याचबरोबर त्यांना पाणी पाजायचं दुपारच्या वेळामध्ये. पाण्यामध्ये आपण त्यांना स्वच्छ पाणी द्यायचं. पाणी स्वच्छ दिल्यानंतर शक्यतो 4 दिवसा मिळून आपण हळद, मीठ, गुळाचे पाणी द्यायचे आहे.
हळदीने काय होतं, त्यांची रोगप्रतिकार क्षमता वाढते. त्यासाठी हळदीचं पाणी शक्यतो द्यायचं. तोंडाचे जे आजार असतात पाणी पिताना ते हळद तोंडाला लागते. त्यानंतर त्यांना मव्याचा काही त्रास होत नाही. तोंडाला जो मवा पडतो ना तो हळदीने त्यांना होत नाही. हळदीने त्यांची इम्युनिटी पॉवर पण वाढते. त्यांना आजार पण शक्यतो येत नाही. आले तरी ते जास्त काही त्रास होत नाही शेळ्यांना. त्यासाठी आपण हळदीचे, मिठाचे, गुळाचे पाणी द्यायचे आहे. 4 दिवसातून एकदा दिले तरी चालेल. शेळी निवडताना आपण शेळीची उस्मानाबादी शेळीची निवड करायची. पहिल्यांदा शेळीचं कसं आहे, लांब शेळी बघायची. लांब शेळी असल्यानंतर ना ती पुढे जाऊन 2 पिल्लांना जन्म देऊ शकते. त्यासाठी आपण मोठी घेताना मोठी आणि लांब शेळी बघायची आणि उस्मानाबादी शेळी घ्यायची. आता आमच्याकडे बीटल आहेत. बीटल पण शेळी खूप चांगली असते. त्यासाठी आम्ही बीटलचीच निवड केली आहे. शेळ्या तुम्ही बघू शकताय, त्यांना मिनरल मिक्सचरच्या विटा पण बांधलेल्या आहेत. त्या विटा त्या चाटतात, त्यातून त्यांना मिनरल मिक्सचरचं प्रोटीन्स भेटतात. माती खात नाही त्या मिनरल मिक्सचरने. त्यासाठी आपण शेळी कशी गरिबाची गाय मानली जाते. शेळीला चारा पण कमी लागतो. त्यासाठी शेळीला आपण झाडपाला आणला कुठून, थोडं गेलं शेतात झाडपाला आणला तोडून तरी शेळी चारा तो खाऊ शकते. त्यासाठी आपण शेळ्यांचे व्यवस्थित काळजी घेणं खूप गरजेचं असतं. शेळ्यांना खाली घाण अशी झाली नाही पाहिजे गोठ्यामध्ये. व्यवस्थित ते स्वच्छता ठेवली पाहिजे. स्वच्छता ठेवली तर शेळ्यांना आजारपणापासूनही दूर राहतात. त्याचबरोबर गोचीड पिसवा होत नाही. त्यासाठी आपण गोठ्यात स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण शेळ्यांना पाल्यातला शेवग्याचा पाला जो असतो ना तो खूप गरजेचा असतो. शेळ्यांना जे गर्भपिशवीचे आजार असतात ना ते शेळ्यांना होत नाही. त्यासाठी आपण शेवग्याचा पाला अधूनमधून टाकत जा. शेळ्यांना लिंबाचा पाला पण फायद्याचा असतो, कारण लिंबाच्या पाल्यामध्ये जंतुसंसर्ग होत नाही. जर त्यांना जंत झाले असले तर लिंबाच्या पाल्याने ते जंत बाहेर पडतात. त्यासाठी आपण लिंबाचा पाला पण शेळ्यांना मधून अधून टाकायचा. तुतीचा पाला असतो, तुतीचा पाला पण शेळ्या खातात चांगल्या. त्यासाठी आपण तुतीची झाडे थोडेफार लावायची शेतात. हादग्याचा पाला असतो, ते पण शेळ्या भरपूर प्रमाणात खातात. वडाचा पाला कसा चीक असतो त्या वडाच्या पाल्याने, तो शेळ्यांना चांगलाच उपयुक्त असतो. ऊर्जा देणारा आहे वडाचा पाला म्हणजे.
आपण शेळ्यांना वडाचा पाला देत जा मधून अधून. वडाचा पाला पण फायदेशीरच ठरतो. आम्ही शेळ्यांना वडाचा, बोरीचा पण पाला पण चांगला असतो, पण बोरीचे काटे असल्यामुळे शक्यतो आपण कमीच देतो. बोरीचा पाला शेळ्यांना मधून अधून टाकला तर त्या खातातच. त्याचबरोबर शेळ्यांना भूस, तुरीचे भूस असेल, त्याचबरोबर तुरीच्या भुसानंतर सोयाबीनचे भूस असेल, ते आपण शेळ्यांना मधून अधून टाकायचे. कारण शेळ्यांना तुरीचे भूस आणि याचे सोयाबीनचे भूस खाल्ल्यानंतर पाणी पण जास्त प्रमाणात पितात. शेळ्या तसं पाहिलं तर शेळ्यांचा आपण शेळी ही खूप फायदेशीर आहे. एका शेळीपासून आपण खूप जास्त शेळ्या करू शकतो. एका शेळीपासून भरपूर उत्पन्न आपण घेऊ शकतो. त्यासाठी चांगल्या जातीच्या शेळ्या आपण निवडायच्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्रायबर करा. धन्यवाद.